मित्रांनो, काम करता करता जुन्या मित्रांची आठवण झाली, बालपण आठवलं आणि त्यावरूनच काही ओळी सुचल्या. चल ना रे दोस्ता, एकदा लहान होऊ. चल ना रे दोस्ता, एकदा लहान होऊ, परतीच्या प्रवासात एकदा गावी जाऊन येऊ. रिंगण घालून जमिनीवर कंच्याचा डाव मांडू. रिंगण घालून जमिनीवर कंच्याचा डाव मांडू. 1 रुपयाच्या कलदारासाठी दोघे मिळून भांडू. दांडी मारून शाळेले रानात जाऊन येऊ. दांडी मारून शाळेले रानात जाऊन येऊ. बोरं, चिंचा, आंबे एकदा चोरून खाऊ. आई रागावणार नाही याची काळजी मी घेईन. आई रागावणार नाही याची काळजी घेईन. तुझ्या पाठीवरचा दणका मी माझ्या पाठीवर खाईन. चल ना रे दोस्ता, एकदा अंगणवाडीत जाऊ. चल ना रे दोस्ता, एकदा अंगणवाडीत जाऊ. तिथे मिळालेल्या पिठूचे लाडू करून खाऊ. टोंगडे जरी फुटले परत सहन करू. टोंगडे जरी फुटले परत सहन करू. एकमेकांच्या बोकांडी बसून पाठीवर उड्या मारू. परिवाराच्या ओझ्याखाली अवघं जीवन सरलं. परिवाराच्या ओझ्याखाली अवघं जीवन सरलं. बालपण जाऊन मागे आता मात्र कर्तव्य उरलं. एकदा का होईना मित्रा, एकदा का होईना मित्रा, सुख दुःख वाटून घेऊ. चल ना रे दोस्ता, परत एकदा लहान होऊ. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रांसाठी नक्की समोर शेअर करा. आता ढकला वर.